श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 19 ऑगस्ट 2024ला सोमवार रोजी नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन हा सण आलेला आहे आणि याच दिवशी तिसरा श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. पौर्णिमा प्रारंभ 18 ऑगस्ट उत्तर रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 19 ऑगस्टला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे आपल्याला रक्षाबंधन तिसऱ्या श्रावणी सोमवारी 19 ऑगस्टलाच साजरं करायचं आहे. तर या दिवशी भद्रा काळसुद्धा आलेला आहे. बऱ्याच महिलांना, बऱ्याच माझ्या दादांना असा प्रश्न पडला असेल की राखी आपण कधी बांधायची, कोणत्या शुभ मुहूर्तावर बांधायची, या वेळेत भद्रा काळात काय करावे, काय करू नये. याच दिवशी तिसरा श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. या भद्रा काळात आपण महादेवांची सेवा पूजा केली तर चालेल का? बरेचसे असे प्रश्न आहे, त्याचेच उत्तर आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही, आपल्या सर्वांचं आहे. नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर 19 ऑगस्ट 2024ला रक्षाबंधन हा सण आलेला आहे. बघा, श्रीकृष्णांच्या करंगळीला सुदर्शन चक्राचा घाव लागला होता, तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून बांधला. तेव्हापासून द्रौपदीच्या रक्षणाची जबाबदारी भगवान श्रीकृष्णावर आली. श्रीकृष्ण द्रौपदीला बहीण मानत होते. जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी तिची स्वतः येऊन रक्षा केली. जेथे स्त्रियांचा मान राखला जातो तेथे देवता वास करतात. भाऊ बहिणींचे प्रेम हे अत्यंत पवित्र असते. बहिणीच्या मनात आई वडिलांबद्दल आदराची भावना असते, तसेच भावाबद्दल अपार प्रेमसुद्धा असते. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून ती सतत प्रयत्न करत असते. भावाच्या कल्याणासाठी ती देवांजवळ कायम प्रार्थना करत असते. या रक्षाबंधनाच्या दिवशी तर ती अधिक जास्त प्रार्थना करत असते. या पौर्णिमेचे आणखी एक नाव आहे, ते म्हणजे पोवती पौर्णिमा. पोवती पौर्णिमा याचा अर्थ म्हणजे पवित्र पौर्णिमा. या दिवशी पवित्र सण म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे पोवती पौर्णिमा असं याचा अर्थ होतो. तर या 19 ऑगस्टला रक्षाबंधन, त्यात भद्रा काळ आलेला आहे. तर बऱ्याच महिलांना, बऱ्याच दादांना माझा असा प्रश्न पडला असेल की कधी राखी बांधावी, कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी. आता तिसरा श्रावणी सोमवारसुद्धा आहे. या भद्रा काळात आपण महादेवांची, शिवशंकरांची सेवा, उपासना, पूजा, व्रत वैकल्य केलं तर चालेल का? बरेचसे असे प्रश्न आहे.
तर राखी बांधण्यासाठी 19 ऑगस्ट 2024ला रक्षाबंधन नारळी पौर्णिमा राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त ऐकून घ्या नीट. 19 ऑगस्ट रक्षाबंधन सोमवारी दुपारी 1:32 हा शुभ मुहूर्त सुरू होणार आहे आणि रात्री 9:08 हा शुभ मुहूर्त असणार आहे. म्हणजे तुम्ही 1:30 वाजेपासून, दुपारी 1:30 वाजेपासून 19 ऑगस्टला दुपारी 1:30 वाजेपासून ते रात्री 9:15 वाजेपर्यंत रक्षाबंधन आनंदाने साजरे करू शकता. फक्त 1:30च्या आधी आपल्याला साजरे करायचं नाही, तेव्हा भद्रा काळ सुरू असणार आहे. प्रदोष काळातील आता बऱ्याचशा महिला संध्याकाळी प्रदोष काळात आपल्या भावाला राखी बांधतात, तर तो शुभ मुहूर्त संध्याकाळी 6:57 म्हणजे जवळजवळ 7 वाजेपासून ते रात्री 9:10 म्हणजे 7 वाजेपासून 9:15 वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे रक्षाबंधन साजरी करण्यासाठी. याच काळात म्हणजे दुपारी 19 ऑगस्टला दुपारी 1:30 वाजेपासून रात्री 9:15 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे आणि याच काळात भावाचं औक्षण करायचं आहे. भावाला पवित्र अशी राखी याच काळात बांधायची आहे. भावाला नारळ वगैरे देणार असाल, करदोडा वगैरे बांधून, तर याच काळात द्यायचा आहे, आधी देऊ नका. आता समजा तुम्ही भावाच्या घरी लवकर गेला आणि किंवा भाऊ तुमच्या घरी लवकर आला तर मग काय करायचं? तर भावाच्या हातात तुम्ही फक्त राखी द्यायची आहे, बाकी काहीही करू नका. त्याचं औक्षण करू नका, त्याला ओवाळू नका. वाटलेस त्याला जेवण वगैरे तुम्ही देऊ शकता. या काळात तुम्ही 1:30 वाजेपर्यंत तुम्ही जेवण खावण करून घ्या, घरातलं सगळं आवरून घ्या आणि मग 1:30 नंतर ते रात्री 9:15पर्यंत आपल्याला रक्षाबंधन साजरे करायला संपूर्ण दिवस हा शुभ मुहूर्त आहे. फक्त 1:30पर्यंत आपण काहीही रक्षाबंधनाचा विधी करायचं नाही. तर यावर्षी 2024मधील रक्षाबंधन भद्रा काळेची छाया किती वेळ असणार? तर भद्रा काळ 19 ऑगस्ट रक्षाबंधन सोमवार रोजी पहाटे 5:53 हा भद्राकाळ सुरू होणार आहे आणि तो दुपारी 1:30 हा भद्राकाळ असणार आहे. रक्षाबंधन दिवशी भद्राची ही वेळ दुपारी 1:30पर्यंत असणार आहे. म्हणजे पहाटे 5:53 भद्राकाळ सुरू होईल आणि दुपारी 1:30पर्यंत 1:30 हा भद्रा काळ असणार आहे. या वेळेत आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं नाही आहे. बऱ्याच लोकांना भद्रा म्हणजे काय हे कळत नसेल तर भद्रा ही सूर्य आणि छाया यांची मुलगी आहे. यमदेवांची शनिदेवांची बहीण आहे ही. भद्राचे रूप अतिशय कुरूप आहे. ब्रह्मदेवांनी भद्रेला श्राप दिलेला आहे. कुणीही तुझ्या काळात शुभ मंगल कार्य करेल तर नुकसान होईल, त्यांना अशुभ ठरेल, म्हणून या काळात शुभ गोष्टी करू नये असं म्हटलं जातं. राखी पौर्णिमा हा सण भाऊ बहिणीच्या नात्याचा, प्रेमाच्या नात्याचा संबंध टिकवून ठेवण्याचाच हा दिवस असतो. म्हणून या वेळेत भद्रा काळात आपण राखी बांधायची नाही. त्याचबरोबर या भद्रा काळात तुम्ही मानत असाल तर माना, नाही मानलं तर तुम्ही सण तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत साजरा करू शकता. पण मी म्हणेल भद्रा काळ मानावा. या काळात चुकून पण आपल्या भावाला राखी बांधू नका. काही लोक भद्रा काळ मानतात, काही लोक मानत नाहीत. पण या भद्रा काळातच रावणाने बहीण शूर्पणखेकडून रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधून घेतली आणि त्याचा नाश झाला. श्रीरामांनी त्याचा वध केला. तसे त्याचे कर्मही वाईट होते म्हणून नाश निश्चितच होता असे विधी लिखित होते. आपले कर्म चांगले असावे आणि शास्त्रात या गोष्टी विचार करून सांगितलेल्या आहेत आपल्या हितासाठी, म्हणून या गोष्टीचे पालन करणे आपलं कर्तव्य आहे. म्हणून भद्रा काळ आपण पाळायचा आहे. या काळात काही होत नाही. 1:30पर्यंत आपण जेवणं खावणं उरकून घ्यायची. भावाला छान असा जेवणा खावणाचा आस्वाद द्या तुमच्याकडून. तुमच्या हाताने छान भावासाठी जेवण बनवा गोडधोड, त्याला छान खाऊ पिऊ घाला आणि नंतर तुम्ही 1-1:30 नंतर तुम्ही 1:30 नंतर तुम्ही राखी पौर्णिमेचा जो विधी असतो, आपला कार्यक्रम असतो, म्हणजे भावाला राखी बांधणं, ओवाळणं, त्याला काहीतरी गिफ्ट देणं, तो तुम्हाला भाऊराया तुम्हाला काहीतरी छानसं गिफ्ट देईल. संपूर्ण घरात आपले इतकं छान वातावरण असतं. तो कार्यक्रम आपण नंतर साजरा केला. 1:30 नंतर 1 वाजून 30 मिनिटांपासून ते रात्री 9:15 पर्यंत हा कार्यक्रम आपण आनंदाने साजरा करायचा आहे. 1:30पर्यंत जेवणं खावणं उरकून घेतली तरीही चालेल. आता या भद्रा काळात श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. श्रावणी तिसरा सोमवार आलेला आहे. तर मग या भद्रा काळात आपल्या महादेवांची पूजा करायची का? ही पण शुभच गोष्ट करतो आपण महादेवांची. भद्रा काळाची छाया महादेवांवर तर कधीच पडत नाही. आपले महादेव आहे, ब्रह्मांड नायक आहे, त्यांच्यावर भद्रेची छाया पडत नाही असं म्हटलं जातं. पण आपण मानव आहोत, व्यक्ती आहोत, आपण ती पूजा, आपण मानव, आपण त्या भगवान श्री शिवशंकरांची पूजा करणार आहोत, म्हणजे शुभ कार्यच करणार आहोत आपण. तर काय करायचं आहे, या भद्रा छायेत आपण आपल्या भगवान शिवशंकरांची पूजा नाही केली तरीही चालेल. तर काय करायचं आहे, भद्रा काळ हा पहाटे 6 वाजेपासून सुरू होणार आहे. तर आता ज्यांना लवकर उठून पूजा करायची आहे तर 4 वाजता उठा. 5-5:30 पर्यंत आपल्या शिवशंकरांची शिवामूठ व्रत वगैरे करून घ्यायचं आहे. भगवान शिवशंकरांना या दिवशी जलाभिषेक घाला. दुधाने, पंचामृताने, तुम्हाला ज्या पदार्थाने भगवान शिवशंकरांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे तो तुम्हाला पहाटे 5:30 पर्यंतच ही पूजा करायची आहे. म्हणून ज्यांना सकाळी लवकर उठून ही पूजा करायची आहे शिवशंकरांची, तिसरा श्रावणी सोमवारची पूजा व्रत वैकल्य त्या ज्यांना लवकर उठून करायचं त्यांनी 5:30 ते 5:45 या दरम्यान पहाटे लवकर उठून करायचं आहे.
आता ज्यांना लवकर नाही जमणार मग अशांनी काय करायचं? तुम्ही 1:30 नंतर पूजा केली तरीही चालेल. 1:30 वाजू द्या, त्यानंतर आपण मंदिरात किंवा आपल्या देवघरात पूजा केली तरीही चालेल. आता समजा तुम्ही पूजा करून घेतली, सकाळी तुम्ही उठलात, आंघोळ वगैरे करून तुम्ही नित्य जशी आपण रोजची पूजा करतो तशी तुम्ही पूजा करून घेतली आणि या काळात भद्रा काळ तर सुरूच राहणार आहे, कारण 5:45 वाजेपासून जवळजवळ 6 वाजेपासून पहाटे ते दुपारी 1:30पर्यंत हा भद्रा काळ असणार आहे. आणि त्यात तुम्ही शिवांची महादेवांची अभिषेक वगैरे घालून पूजा केली, मग काय करायचं? तर काय करायचं, 1:30 नंतर किंवा प्रदोष काळ संध्याकाळी 5:30 वाजेनंतर तुम्ही पुन्हा भगवान शिवशंकरांची शिवपिंडी एखाद्या तामणात ठेवायची आहे. पुन्हा जलाने, पंचामृताने किंवा दूध दह्याने अभिषेक घालायचा. पुन्हा स्वच्छ पाण्याने स्वच्छ पिंडी शिवपिंडी पुसून स्थापन करायची. मुगाची, हिरव्या मुगाची मूठ आलेली आहे. शिवशंकरांना बेलपत्र, चंदन, भस्म, धोत्र्याचं फूल किंवा पांढरी फुलं अर्पण करायची आहे. चमेलीचं फूल अर्पण करू नका. आणि शिवमूठ, हिरव्या मुगाची शिवमूठ 3 वेळा 3 मुठी आपल्याला शिवशंकरांना अर्पण करायची आहे. घरात अर्पण करा किंवा महादेवांच्या मंदिरात गेला तरीही चालेल. प्रदोष काळात केलेलं व्रत अधिक फलदायी ठरतं. तुम्ही या प्रदोष काळात संध्याकाळी जरी महादेवांची पूजा केली विधिवत तरीही चालेल. महादेवांची घरात पूजा करा किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन पूजा करा. या प्रदोष काळात जर तुम्ही पूजा केली रक्षाबंधनाच्या दिवशी अधिक फलदायी ठरणार आहे. घरी केली, ज्यांना मंदिरात नाही जाता येत त्यांनी घरी सुद्धा करू शकतात. दुसऱ्या दिवशी आता शिवामूठ काय करायची, रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हाला जर नाही जमलं मंदिरात जाणं आणि ती शिवामूठ काय करायची, तर मग त्या थोडेसे मूग वाढवून एखाद्या गरीबाला तुम्ही ते मूग दुसऱ्या दिवशी दान करू शकता किंवा चिमणी पाखऱ्यांना खायला घातलं तुम्ही तरीही चालेल किंवा एखादा गरीब असेल जो खरंच त्याला गरज आहे अशा व्यक्तीला ती शिवामूठ देऊ शकतात. तर तुम्हाला कळालंच असेल, भद्रा काळात आपल्याला शिवशंकरांची उपासना वगैरे करायची नाही आहे. या दिवशी भद्रा काळ सुद्धा आहे. महिलांनो, आदल्याच दिवशी तुम्ही डोकं धुवून घेतलं तरीही चालेल. रविवार आलेला आहे आदल्याच दिवशी आणि दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन आहे. भद्रा काळ 5:53 पासूनच पहाटे सुरू होणार आहे आणि 1:30 वाजता संपणार आहे. म्हणून तुम्ही आदल्याच दिवशी डोकं वगैरे धुवून घ्यायचं आहे. या दिवशी राखी पौर्णिमेच्या दिवशी डोकं वगैरे धुवू नका, पाणी घेऊ नका डोक्यावरनं.
भावाला राखी बांधायची ते 1:30 वाजेनंतर, दुपारी 1:30 ते रात्री 9:15 वाजेपर्यंत तुम्हाला राखी बांधायची आहे. आता काही महिला पौर्णिमेला आपल्या लेकरा बाळांवरून दृष्टसुद्धा काढतात. काहीतरी वस्तू म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ती मुलाबाळांची आपल्या दृष्ट आईने काढायलाच हवी. आणि अमावस्या पौर्णिमेला हे उपाय केले तर आपल्या लेकरांना लागलेली दृष्टसुद्धा लगेच उतरून जाते. तर काय करायचं आहे, तुम्हाला दृष्ट वगैरे काढायची तर संध्याकाळी काढली तरीही चालेल किंवा 1:30 वाजेनंतर भद्रा काळ संपल्यानंतर तुम्ही दृष्ट वगैरे काढायची आहे. मुलांवरून ओवाळून टाकायचं असेल, काही वस्तू वगैरे उतारा काढायचा असेल तर तो तुम्हाला 1:30 नंतरच करायचा आहे. 1:30 नंतरच राखी बांधायची आहे. 1:30 वाजेनंतरच, दुपारी 1:30 वाजेनंतरच महादेवांची पूजासुद्धा करायची आहे. आणि ज्यांना लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून जर ज्यांच्याकडून पूजा होणार आहे शिवशंकरांची, अतिउत्तम सोन्याहून पिवळं लवकर उठा. या दिवशी 4 वाजताच उठा. पहाटे 5:30 5:45 पर्यंत आपल्या शिवशंकरांची जलाभिषेक, दूध अभिषेक, पंचामृत अभिषेकाने पूजा करा. हिरव्या मुगाची मूठ व्हा, बेलपत्र व्हा, 1 बेलपत्र, 5 बेलपत्र, 11, 7, 11, 21, 101, 108, 1001 जेवढी बेलपत्र मिळेल शिवशंकरांना या दिवशी अर्पण करा. आणि एका तरी पहिल्या बेलपत्राला थोडंसं तिन्ही पानांना थोडं चंदनाचं बोट लावून ते बेलपत्र पहिलं अर्पण अशा पद्धतीने करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालंच असेल, भद्रा काळ आलेला आहे. रक्षाबंधनच्या दिवशी तिसऱ्या श्रावणी सोमवारी भद्रा काळ आहे. केव्हा पूजा करायची, कधी करायची, तर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून गेली असेल. तर या भद्रा काळात आणि पौर्णिमेला आपलं डोक्यावरून पाणी घेऊ नका, डोकं धुवू नका. या दिवशी मुलांचं, लहान मुलं असतील, मुली असतील, त्यांचं पण डोकं धुवायचं तर आदल्या दिवशी रविवार दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. तर आपल्या भावासाठी या दिवशी महादेवांच्या चरणी अगदी साकडं घाला आणि आपल्या भावाबरोबर हा सण अगदी आनंदाने साजरा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.